भावांनो, आज आपण पाहणार आहेत शेळीला वा पिसा गोचडं झाले तर काय करायला पाहिजे. त्यासाठी आपण आज त्यासाठी आपण आज यूज करणार म्हणजे की टिकटॅक नावाचं औषध. टिकटॅक नावाचं औषध हे फवारणीमार्फत मारायचं जातं, म्हणजे की त्यांच्या अंगावर स्प्रे मारायचा असतो. काल आपण बघितलं होतं आयव्हरमेक्टिन जे की हायटेक, ते की इंजेक्शन आहे. तर काही शेतकऱ्यांना इंजेक्शन वगैरे नाही जमत, त्यासाठी आपण ओरल देतो आहे, ओरल सोल्युशन जे की अंगावर लावायचं किंवा स्प्रे करायचा. त्यासोबत आणखीन येतं एक्झिस्ट नावाचं सॉप येते, म्हणजे की साबण. ती साबण शेळीला ओलं करून द्यायचं. शेळीला ओलं केल्यानंतर ती साबण पूर्णपणे लावून टाकायची आणि लावल्यानंतर ती साबण धुवायची नाही, तशीच शेळी सोडून द्यायची. त्याच्याने जे की त्या साव सॉपचा जे की वास एकदम जबरदस्त, त्यामुळं वा पिसा गोचडा जे असन त्यांचा पूर्णपणे नायनाट होतो. आणि वा पिसा गोचडा होण्याचे कारण काय की जी शेळी आपली मोरमाव असते ती खाली लघवी करून लघवी करून ओलं राहून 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 त्यातून निमोनिया पण होतो शेळीला, पण त्यातून वा पिसा गोचडा यांचं प्रमाण जास्त वाढतं. का वाढतं? कारण ओल्याच्यात वा पिसा गोचडा हे चांगल्या प्रमाणात त्यांचं ॲटमॉस्फिअर तेवढ्या जागा सेट होऊन जातं किंवा.